मित्रांनो, चोराडे ओपन मैदानाचा फायनलचा फेरा सुटला. प्रेक्षकांना आतुरता होती की या फायनलच्या फेऱ्यामध्ये कोण बाजी मारणार. पब्लिकनी गाडी होती ती म्हणजे शिरसवडीची रायफल आणि पाखऱ्याची. आणि मित्रांनो, मधून ज्या गाडीने टक्कर दिली ती गाडी होती सेमी क्रमांक पाचवरची चित्रे आणि पाखऱ्याची गाडी. मित्रांनो, या दोन गाड्यांमध्ये निकाल रेषेवरती काटाखेर लढत झाली आहे. आणि बघताय मित्रांनो, पुन्हा एकदा तर जाऊन तुम्ही रिप्ले बघा. या दोन गाड्यांमध्ये नक्की निकाल कोणी घेतला आहे समजत नाही, असं वाटतंय सामना आहे. परंतु मित्रांनो, प्रेक्षक पित्री लाईव्ह कॅमेऱ्याच्या आधाराने किंवा पंच कमिटी आता योग्य निर्णय देतील की नक्की सामना आहे की काय. परंतु मित्रांनो, जबरदस्त टॉपच्या दोन्ही गाड्या पळाल्या, चित्र्याची आणि पाखऱ्याची आणि रायफलची आणि पाखऱ्याची. रायफल आणि पाखऱ्याची गाडी पब्लिकने होती, ती सुद्धा गाडी जबरदस्त पळाली. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा, कारण अशाच व्हिडिओ मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो.